नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेले दिग्गज कलाकार म्हणजे विजय पटवर्धन. मालिकेत त्यांनी श्रीकांत किर्लोस्कर हे पात्र साकारले आहे. आजवर त्यांनी मराठी मनोरंजन विश्वातील विविध सिनेमा, नाटक, मालिकांमध्ये काम केलं आहे. कलाकार म्हटलं की त्यांना दुहेरी भूमिका साकाराव्या लागतात. आपलं खाजगी आयुष्यात कितीही संकटे आले तरी शूटिंग दरम्यान तात्पुरतं का होईना हसू आणावं लागतं. असंच काही विजय पटवर्धन यांच्या बाबतीत झालं आहे. विजय पटवर्धन हे काही महिने झाले मोठ्या संकटाचा सामना करत आहेत. त्यांच्या पत्नी वृषाली पटवर्धन यांना कॅन्सर झाला आहे. त्यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब खूपच दुःखात आहे. एकीकडे मालिकेचं शूटिंग तर दुसरीकडे पत्नीचा आजार. परंतु माझ्या पत्नीने कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला मोठ्या धीरानं तोंड दिलं आहे. वृषाली देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. वृषाली यांचा जेव्हा पहिला रिपोर्ट आला तेव्हा त्यात फक्त 3च गाठी होत्या. पण जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा तब्बल 29 गाठी होत्या. मात्र त्या घाबरल्या नाहीत. ऑपरेशनला जात असताना त्यांनीच कुटुंबाला धीर दिला. तसेच विजय ऑपरेशन माझं आहे, तुझं नाही, तू शूटिंगला जा असं म्हणून तिने मला देखील शूटिंगला पाठवलं आणि आज माझी बायको ठणठणीत बरी झाली आहे. ते फक्त तुमच्या प्रेमापोटी आणि भरभरून दिलेल्या आशीर्वादामुळेच. वृषाली यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर लग्नाची बेडी, अवंतिका, उलाढाल अशा अनेक मालिका, सिनेमा, नाटकात त्यांनी काम केलं आहे.